बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेला आज बावीस दिवस होत आहेत. यातील सात आरोपींपैकी चार आरोपींना अटक करण्यात आली असून तीन आरोपी अद्याप फरार आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी लातूर जिल्ह्यातील रेणापूर आणि बीड शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटत असून आज केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी कुटुंबासोबत आणि गावकऱ्यांशी चर्चा देखील केली. त्यानंतर रामदास आठवले यांनी परभणी इथं कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीचे परभणीचे नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संविधान देशाचा आत्मा असून परभणीत संविधानाबाबत झालेला प्रकार निंदनीय असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. यावेळी आठवले यांनी पक्षाकडून सूर्यवंशी कुटुंबाला पाच लाख रुपयांची मदतही जाहीर केली. तसंच विजय वाकोडे यांच्या एका व्यक्तीला शासकीय सेवेत नोकरी आणि शासनाकडून पन्नास लाख रुपयांची मदत देण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं.